माझ्या जवळ आला. हे चिंताचं थोरलं बंधू कांता.
हे! कधी? अहो कसं?
अरे तुझाच थोरला भाऊ आहे, मला तुझ्यापेक्षा जास्त माहिती आहे, तुझ्या घरचं मला माहिती आहे. चिंता चिंता जेव्हा लग्नाला आलं नाही म्हणून रागावलं, माझा भाऊ नाही म्हणतोय. विजयला चल घे भावाला स्वतः, चल घे, असं रागवायचं नाही, घे बस चल. हा एवढा रागवतोय भावावर, अरे वेडा कुठला काय. तो भाऊ पण लय हे झाला, जरा नाराज झाला. तो म्हणतो चिंताचं लग्न अटेंड करू शकलो नाही. ठीक आहे, लग्न नाही तर नाही, त्याचा हनीमून तरी अटेंड करतो.
हा?
असं कोण अटेंड करतं का?
मग
चिंता आमचा लय बार होता, त्याला फुल टाईट करून टाकला.
अरे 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 साहेब, कपडे घ्या, कपडे
हा जा जा. हा हे कापडा आली घाल. हा चला.
साहेब.
हा नाव काय रे तुझं?
पैसे. नाही नाही नाही, मारू नका साहेब, साहेब मारू नका साहेब, लागतंय साहेब, मारू नका.
नाव काय? हा अरे अरे मारत नाही, अडकला पाकिट ते काढतो. काय नाव काय तुझं?
अमृत सर.
अमृतसर, लुधियाना का असेल आपल्याला काय. ही कापडं घालायची आणि घरला जायचं, पण घरला जायच्या आधी महत्वाचं काय करायचं?
रिसेप्शनवर जाऊन मिस्टर आणि मिसेस सुरेंद्र नावाने चेक इन करायचं.
चला जा, चला. ही गेली, आता ह्याला बाहेर काढला म्हणजे झाला.
ओ साहेब, तुम्ही त्याला सांगितलं हा माझा मोठा भाऊ कांता आहे आणि तो जिवंत आहे.
ठीक आहे ना. अरे त्यांनी ह्याला असा बघितलाय ना, आपण याचं जरा यशांतर केलं तर, हा आधीच हे एवढंच आहे, अजून जर तोंड बिंड झाकलं तर.
हो. यशंत. हो. हा.
एक काम करते, माकड टोपी पूर्ण घाल, माझा गॉगल आहे तो घाल, तर एवढ्यातलं एवढंच फक्त दिसेल, काय कोणाला ओळखता येणार आहे. करते.
हो.
हे थांबता, कोणाला फोन करायला सांगितलं होतं का?
हा साहेब. नाही साहेब, मला नाही माहिती साहेब.
कोणाचा? हॅलो, आपण इकडं समाजानं दुर्लक्षित घटकांविषयी चर्चा करायलोय. गेलं तिच्या आईला काय कसं. तर त्यांच्याविषयी सविस्तर चर्चा करायला आज आपण इकडं जमलेलो आहोत. आमच्या दोघांचं इकडं मीटिंग आहे. मीटिंग मीटिंग मीटिंग, चर्चा चर्चा, मीटिंग आहे.
साहेब, तुम्हाला मीटिंग असं म्हणत आहे का?
मग उर्मट बुडाच्या तेच बोललो ना आम्ही, तेव्हा आम्हाला डिस्टर्ब नको. चल जा. तर आज आपण आज चल जा, आज जा ना बाबा, चल.
साहेब, आम्ही पण दुर्लक्षित वर्गात येतो, आमच्याकडे पण कोणीच लक्ष देत नाही. काहीतरी द्या ना साहेब.
त्या आईला सतत आमच्याकडे काही ना काहीतरी मागत बसता, हे पाहिजे ते पाहिजे हे पाहिजे. जेवढी मागाशी ऑर्डर दिली आहे खाली ती पहिली घेऊन ये जा, चल.
आणतो आणतो आणतो.
तर आज आपण इकडं समाजानं दुर्लक्षित घटकांविषयी चर्चा करायला.
चला सुरू करूया चर्चा.
काही चर्चा करायला सर्किट हाऊस बुक केलं होय? ज्या कामाकरता बुक केलंय ते काम सुरू करूया. चला या तिच्या आईला.